नमस्कार सगळ्यांना. आज आहे 15 ऑगस्ट. तर तुम्हाला सगळ्यांना स्वतंत्रता दिवसाच्या मनापासून खूप खूप शुभेच्छा. आपल्या देशातील अनेक शूरवीरांनी आपल्या देशाला स्वतंत्र मिळवून देण्यासाठी आपला प्राण त्याग केला. त्यांच्या सगळ्यांची कुर्बानी आपण लक्षात ठेवली पाहिजे. त्यांच्यामुळेच आज आपण स्वतंत्र आहोत आणि आपलं स्वतःचं कॉन्ट्रीब्युशन म्हणजे हे असलं पाहिजे की आपण एक चांगलं मनुष्य म्हणून जीवन जगलं पाहिजे आणि आपल्या देशात किंवा आपण जिथे कुठे राहत आहोत त्या ठिकाणांवर आपल्यामुळे कुठलीही घाण कचरा झाला नाही पाहिजे किंवा आपलं काहीतरी एक चांगलं कॉन्ट्रीब्युशन म्हणून आपण चांगल्याच गोष्टी जगाला, समाजाला, लोकांना पोचविल्या पाहिजे आणि तोच प्रयत्न आपला असला पाहिजे. म्हणजे निदान थोडं तरी कॉन्ट्रीब्युशन आजच्या ह्या दिवसात आपलं राहील.
Hello everyone, good morning all. आपल्या सुपरमॉम या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. आणि मागे मला दोन चार कमेंट आले होते की स्किन केअर शेअर करा. मी याआधी पण स्किन केअर शेअर केलं आहे आणि जसं की तुम्ही बघू शकता, माझ्या फेसवर पिगमेंटेशन आहे. ज्या माझ्या मैत्रिणी पहिल्यापासून माझे व्हिडिओ बघतात त्यांना कल्पना असेल की मी ठाण्याला राहत असताना जवळजवळ 3 एक वर्ष मी कंटिन्यू स्किनच्या डॉक्टरची पिगमेंटेशनसाठी ट्रीटमेंट घेतली आणि डॉक्टरने पण प्रामाणिकपणे मला असंच सांगितलं होतं की मेलाझ्मा पूर्णपणे जात नाही, तो फेड होईल परंतु पूर्ण जात नाही. जी पण माझी डॉक्टर होती तिने मला स्पष्टपणे सांगितलं होतं. आपण स्वतः स्किन केअर रुटीन चांगलं फॉलो करू तर ते बऱ्याचदा खूप फेड होऊन जातं, मग मध्येच थोडं डार्क होतं. स्किन केअरच्या बाबतीत बोलायचं झालं, स्किन केअर करणं म्हणजे नेमकं काय, तर सांगण्याआधी माझ्या पिगमेंटेशनबद्दल मी का बोलले की माझी स्वतःची स्किन खूप छान आहे असं नाही आहे, नाही का? म्हणजे इव्हन मला पण प्रॉब्लेम आहे. आता पिगमेंटेशन का झालं, तेव्हा मी स्वतःची काळजी घेतली नाही, स्वतःच्या स्किनकडे लक्ष दिलं नाही, स्किन केअर करत नव्हते, जे पण काही होतं ज्या पण कारणामुळे मी स्वतःकडे दुर्लक्ष केलं होतं काही वर्षांपूर्वी आणि त्याचेच हे साईड इफेक्ट आहे असं मी म्हणेल. मी जर तेव्हा दुर्लक्ष केलं नसतं तर मे बी मला पिगमेंटेशन झालं नसतं. तर म्हणून मला असंच वाटतं की कुणालाच होऊ नये, कारण आपण एखाद्या त्रासातून जात असतो तेव्हा आपल्याला असं वाटतं की हा त्रास इतर कुणालाच होऊ नये. आणि पिगमेंटेशन हे तर एक असं आहे मी म्हणेल, कारण की लास्ट 5 इयर्सपासून मी याच्यातून जाते. किती पण आपण यूट्यूबवर शॉर्ट्स बघू द्या, हे करा ते करा, मी सगळं करून चुकली. पूर्णपणे कधीच जात नाही. मी जसं म्हटलं कधी कधी बऱ्यापैकी फेड होतं, अक्षरशः असं वाटायला लागतं की गेलं, परंतु मध्येच ते व्हिजिबल व्हायला लागतं, दिसायला लागतं. तर असं काही आहे पिगमेंटेशनचं. चला पिगमेंटेशन आपण साईडला ठेवू, पण स्किन केअर फेस आपण आपलं क्लीन करतो म्हणजे वॉश करतो. तर फेस वॉश करण्यासाठी नेहमी आपल्या स्किनच्या अकॉर्डिंग आपण फेस वॉश वापरलं पाहिजे. आता स्किन तीन टाईपची असते, ड्राय स्किन, ऑइली स्किन आणि कॉम्बिनेशन स्किन. तर आपल्याला सर्वप्रथम आपला स्किन टाईप कोणता आहे तो ओळखता आला पाहिजे आणि त्याच्या अकॉर्डिंग आपण फेस वॉशचं सिलेक्शन केलं पाहिजे. आणि जर तुमचं खूपच कन्फ्युजन होत असेल, कारण मार्केटमध्ये खूप सगळ्या वस्तू असतात, म्हणजे फेस वॉश किती सगळ्या आहे आणि मग अशा वेळेस आपलं कन्फ्युजन होणं साहजिक आहे की मी कुठला वापरला पाहिजे. तर मी माझ्या अनुभवातनं तुम्हाला हेच सांगेल, तुम्हाला जर एक रुटीन नीट असं ठेवायचं आहे बुवा नाही का, तुम्हाला आता तुमच्या त्वचेची काळजी घ्यायची आहे, व्यवस्थित सगळं करायचं आहे, तर मी सांगेल की तुम्ही एकदा डर्मॅटॉलॉजिस्टला भेटा, कन्सल्ट करा आणि तुमच्या स्वतःच्या लक्षात येत नसेल तर त्यांना विचारा की माझी स्किन कुठल्या टाईपमध्ये मोडते, कुठल्या माझ्या त्वचेचा प्रकार कुठला आहे बुवा, आणि मला फेस वॉश तुम्ही सजेस्ट करा. डॉक्टरांच्या सल्ल्याने घ्या किंवा मग तुम्ही स्वतःही थोडंसं स्टडी करून तुमच्या स्किनचं ॲनालिसिस करून तुम्ही फेस वॉश घेऊ शकता, सगळे त्याचे इन्ग्रेडियंट वगैरे रीड करून. पण माइल्ड फेस वॉश घ्या. सिटाफिलचे फेस वॉश छान छान आहेत, मामाअर्थचे फेस वॉश छान आहे. मी जे स्वतः यूज केलेले आहे त्याबद्दल मी सांगते, मी काय कोणाचं प्रमोशन नाही करत आहे. इवन पॉन्ड्सचे देखील छान आहे, पण मी सजेस्ट करण्यापेक्षा म्हणून मी तुम्हाला म्हटलं की तुम्ही तुमच्या त्वचेचा प्रकार लक्षात घ्या आणि मग तुम्ही फेस वॉशचं सिलेक्शन करा. फेस वॉश केल्यानंतर आपण वापरायचं असतं टोनर. टोनर म्हणून तुम्ही रोज वॉटरचाही वापर करू शकता. टोनर काय काम करतं, तर जेव्हा आपण आपला फेस वॉश करतो, आपण आपला चेहरा धुतो, म्हणजे स्पोर्स असताना ते ओपन होतात, मग त्यांना क्लोज करणं गरजेचं असतं. नाही तर मग पोल्युशनमुळे आपण घराबाहेर गेलो, धूळ किंवा घराच्या बाहेर नाही गेलो, घरामध्ये आपण स्वयंपाक करत असतो, फोडणी देतो, ते सगळं ते आपल्या स्किनचे ते ओपन पोर्स असले तर ते स्किनमध्ये जाऊन जमा होऊन आपल्याला ॲक्ने वगैरे असे प्रॉब्लेम होऊ शकतात. म्हणून टोनर लावणं गरजेचं असतं. ओपन झालेले स्पोर्स त्यांना बंद करणं गरजेचं असतं, म्हणून टोनरचा वापर करायचा असतो. टोनर तुम्ही हातावर 2-3 ड्रॉप घेऊन जस्ट असं डॅब डॅब करून तुम्ही लावू शकता, किंवा मग तुम्ही कॉटन घ्यायचा छोटासा कापूस, त्याच्यावर रोज वॉटर टाकून तो असा पूर्ण चेहऱ्यावर फिरवला की तुमच्या चेहऱ्याचं टोनिंगचं काम झालं. त्यानंतर आपण काय अप्लाय करायचंय, मॉइश्चरायझर. अगेन जे पण मी प्रोडक्ट सांगते, मी जसं तुम्हाला म्हटलं की तुम्ही तुमच्या स्किनच्या अकॉर्डिंगच सिलेक्ट करा. मग सिटाफिलचे चांगले आहे, जसं मी म्हटलं. तुम्ही जर 25-30 क्रॉस केलं असेल तर अँटी एजिंग मॉइश्चरायझर यूज करा असं मी सांगेल. मॉइश्चरायझर छान असं लावून घ्यायचं पूर्ण चेहऱ्याला. त्यानंतर लावायचं आहे न विसरता सनस्क्रीन. सनस्क्रीन काय करतं, आपल्या त्वचेला सूर्यकिरणांपासून जो त्रास होतो त्या त्रासापासून आपल्या त्वचेचं संरक्षण करतो. पण संरक्षण करतं, पण असा याचा अर्थ बिलकुल नाही की आपल्याला घराबाहेर नाही जायचं तर सनस्क्रीन लावायची गरज नाही, असं बिलकुल नाही. कारण आपल्या घराच्या खिडक्यांमधून देखील सूर्यकिरणं येत असतात किंवा आपण कुकिंग करत असतो, गॅसजवळ असतो, हीट असतं, उष्णता असते, तर ते सुद्धा आपल्या स्किनला डॅमेज करू शकतं. म्हणून सनस्क्रीन अप्लाय करणं मस्ट आहे. दिवसातून कमीत कमी दोनदा, सकाळी आणि दुपारी. घरात राहा किंवा बाहेर जा, पण सनस्क्रीन लावणं खूप गरजेचं आहे. मग त्यानंतर जे काही तुम्हाला करायचं आहे, मेकअप करायचं असेल, हे एकदा स्किन केअर करून झालं की तुम्ही तुमचा मेकअप करू शकता. नाईट स्किन केअरमध्ये काय, अगेन फेस वॉश करायचं आहे. फेस वॉश केल्यानंतर तुम्ही सिरम अप्लाय करू शकता. जसं मी म्हटलं, आफ्टर 30 अँटी एजिंग प्रोडक्ट आपण वापरले पाहिजे. रेटिनॉल सिरम चांगलं आहे, अँटी एजिंग आहे ते. किंवा मग तुम्ही विटामिन सी हे खूप छान ऑप्शन आहे. विटामिन सी सुद्धा आपल्या त्वचेसाठी एक फूडचं काम करतं असं आपण म्हणूयात. तर तुम्ही रात्री विटामिन सी सिरम अप्लाय करू शकता. आणि सिरम अप्लाय केल्यानंतर मग तुम्ही भरपूर असं मॉइश्चरायझर लावून घ्यायचं आहे. किंवा मग तुम्ही एखादी चांगल्या ब्रँडची नाईट क्रीमसुद्धा वापरू शकता. जसे मी बरेचसे एक्झाम्पल दिले तुम्हाला, लोटस, मामाअर्थ, लॅक्मे, पॉन्ड्स, ओले असे बरेच बरेच चांगले ब्रँडेड चांगले चांगले प्रोडक्ट वापरा, पण तिथे थोडासा पैशाचा विचार नका करू असं मी म्हणेल. आणि भरपूर असं नाईट क्रीम किंवा मग मॉइश्चरायझर अप्लाय करून घ्या. छान असं मसाज करा 2-3 मिनटं, कारण की आपण जेव्हा झोपतो ना तेव्हा आपल्या स्किनला रिपेअर व्हायला टाईम मिळतो. आपण शांत झोपलेलो असतो आणि आपल्या स्किनची तेव्हा रिपेअर होत असते, आतून रिपेअर होत असते. म्हणून मग झोपताना स्किन केअर करणं खूप गरजेचं आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवायची म्हणजे ती म्हणजे की मेकअप चेहऱ्यावर ठेवून कधीच झोपायचं नाही. मग रात्रीचे 12 वाजलेलं असो नाही तर 2 वाजलेले असो, मेकअप रिमूव्ह करूनच झोपायचं. आणि मी तर म्हणते झोपताना फेस वॉश करायलाच पाहिजे. मला स्वतःला ही सवय आहे, मी फेस वॉश केल्याशिवाय झोपूच शकत नाही. भले एखादा दिवस मला खूपच आता लेट झाले, डायरेक्ट 1-2 वाजले आणि स्किन केअर करण्याची माझ्यात बिलकुल हे नाही, असं तर कधी होतच नाही, पण बाय चान्स पण मी फेसवर मेकअप बिकअप ठेवून असं कधीच झोपत नाही. तर ती चुकी कधीच करायची नाही. आजकाल तर खूप सगळे प्रोडक्ट आले स्किनशी रिलेटेड, किती डिफरंट डिफरंट टाईपचे सिरम आहेत, कोजिक ॲसिड आहे, नायासिनमाइड आहे, त्यानंतर विटामिन सी आहे, मी म्हटलं तसं रेटिनॉल आहे, बरेच सिरम आहे. तर तुम्ही तुमच्या स्किनच्या अकॉर्डिंग प्रोडक्ट निवडा असंच मी सांगेल. आणि खूप कन्फ्युजन होत असेल तर एकदा डॉक्टरांना कन्सल्ट करून त्यांच्याशी चर्चा करून मग तुम्ही तुमच्या प्रोडक्टचं सिलेक्शन करू शकता. आणि जसं मी सुरुवातीलाच बोलले की माझ्या स्किनवर जे पिगमेंटेशन आहे त्यावेळेस मी माझ्या स्किनकडे दुर्लक्ष केलं होतं, त्याचा हा दुष्परिणाम आहे. तर म्हणून कुणाला डार्क सर्कल असेल, पिंपल स्पॉट असतील किंवा मग खूप सगळे ॲक्ने येत असेल किंवा कुठलेही स्कार असेल तर त्याच्याकडे दुर्लक्ष करू नका, वेळेत स्वतःची काळजी घ्या असंच मी सांगेल. तर चला, I hope ज्या पण मैत्रिणींनी मला प्रश्न विचारले होते त्यांना मी यातून काहीतरी माहिती मिळेल. आता मी माझी राहिलेली कामं करून घेते.
इथे मी गॅसवरती एक पॅन ठेवली आहे. पॅनमध्ये तूप गरम झाल्यानंतर तुपामध्ये मी टाकला आहे हिंग. हिंग छान फ्राय झाल्यानंतर त्याच्यामध्ये मी ॲड केले 8-10 कढीपत्त्याची पानं. त्यानंतर हाफ टीस्पून मी टाकली मोहरी, हाफ टीस्पून मी टाकलं जिरं आणि 7-8 टाकल्या लसणाच्या पाकळ्या. ते छान असं फ्राय करून घेतल्यानंतर 2 मीडियम साईजचे कांदे उभे कट करून घेतले मी आणि ते याच्यामध्ये ॲड केले. कांदे मी छान फ्राय करून घेणार आहे. मी बनवत आहे एक चटणी, जी की आपण डोसा, उत्तप्पा, इडली कशाबरोबरही खाऊ शकतो आणि खूप टेस्टी लागते. 1 इंच आल्याचे तुकडे करून घेतले मी आणि ते मी इथे ॲड केले. आल्याचे तुकडे फ्राय झाल्यानंतर 2-3 घेतल्या मी हिरव्या मिरच्या, त्याचे तुकडे करून घेतले. तुम्ही मिरचीचं प्रमाण जे आहे, मी जसं तुम्हाला नेहमीच सांगते, तुमच्या अकॉर्डिंग तुम्ही घ्या. मी 3-4 हिरव्या मिरच्या इथे 2 तुकडे करून टाकल्या. फ्राय करून झाल्यानंतर मी इथे 4 टमॅटो घेतले, कारण ही चटणी बनवताना टमॅटो आणि कांद्याचा जो रेशो आहे, जेवढा तुम्ही कांदा वापरला त्याच्या डबल तुम्ही वापरायचे टमॅटो. म्हणून मी 2 कांदे वापरले, तर म्हणून मी 4 टमॅटो घेतले आणि ते उभे कट करून घेतले आणि तेही मी इथे ॲड करून फ्राय केल्यानंतर 4-5 लाल सुक्या मिरच्या टाकल्या आणि टेस्टच्या अकॉर्डिंग मी टाकलं मीठ. आणि हे छान आपल्याला कमीत कमी 8-9 मिनटं शिजवून घ्यायचं आहे मस्तपैकी, कारण की या चटणीला नंतर आपण तडका वगैरे काहीच देणार नाही आहोत. त्यामुळे इथेच आपल्याला हे छान सगळं शिजवून घ्यायचं आहे. आणि थंड झाल्यानंतर एका मिक्सरच्या जारमध्ये मी हे सगळं टाकून घेतलं आणि आता याच्यामध्ये मी ॲड करणार आहे चिंचेचा पल्प, जो की माझ्याकडे रेडी आहे. तुमच्याकडे जर चिंच असेल तर ती तुम्ही ते सगळं फ्राय करत असतानाच ॲड केली तरी चालेल, परंतु माझ्याकडे पल्प होता म्हणून मी हे सगळं थंड झाल्यावर जेव्हा मिक्सरच्या जारमध्ये ॲड केलं तेव्हा मी इथे 1 टेबलस्पून टाकला चिंचेचा पल्प. आणि हे सगळं बघा किती छान मस्त कलरफुल दिसतंय. ग्राइंड करून घेतलं आणि इथे ही माझी डोसा, इडली, उत्तप्प्याबरोबर खायची चटणी तयार झाली. हिला आपण 1 आठवड्यासाठी फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवू शकतो, जी की खूप टेस्टी लागते. ते सगळं आपण आधीच शिजवून घेतलं आहे, त्याच्यामुळे काही त्याला तडका वगैरे देण्याची गरज नाही. इथे मी आता बनवत आहे डोसा. जसं की तुम्हाला सगळ्यांना कल्पना आहेच की मी हैदराबादमध्ये राहते, म्हणजे साऊथला, आणि इकडे ब्रेकफास्ट म्हटलं म्हणजे इडली, डोसा, उत्तप्पा आणि मला स्पेशली इकडच्या लोकांचं सगळ्यात जास्त आवडतं ते सांबर. आणि नुकतंच मागे मी तुमच्याबरोबर इथलं जे सांबर रेसिपी असते ती मी तुमच्याबरोबर शेअर देखील केलेली आहे. परंतु आज नुसतं चटणीबरोबरच डोसे खाल्ले जाणार आहे. तर डोस्याचं जे बॅटर आहे ते रेडीमेड आहे आणि इतका एकदम असा कागदासारखा पतला तर नाही जमत, पण जसाही जमतो छान बनतो, म्हणजे कुरकुरीत क्रिस्पी वगैरे असा बनतो छान. तर मी इथे आता डोसा आणि चटणी प्रतीकला देते आणि एकामागे एक फटाफट मी डोसे बनवणार आहे. त्याला चटणी इतकी आवडली की त्याने 3-4 डोसे आणि चटणी खाल्ली. इव्हन मी सुद्धा 2-3 डोसे आणि चटणी एन्जॉय केली. तर हे बघ, डोसे आणि चटणी खाल्ल्यानंतर आम्ही इथे खाल्ला खरवस, जो की गुळापासून बनवलेला आहे. प्रशांतजी घेऊन आलेले 5-6 डबे ते असे छोटे छोटे घेऊन आले, जो की मला खूप आवडतो, खूप टेस्टी लागतो. तुम्हाला कुणाला खरवस आवडतो का? तुम्ही कसा बनवता, गूळ टाकून साखर टाकून, मला तुम्ही कमेंट करून सांगायचं आहे. खूप टेस्टी यमी होता हा खरवस.
आणि ॲक्च्युली आता संध्याकाळची वेळ आहे, 6:30 वाजले. तुम्हाला माझ्या गेटअपवरून लक्षातच आलं असेल, मी जिममधून आले वर्कआउट करून आणि आता चालली आहे घरी. प्रतीक थांबला आहे अजून, त्याचं वर्कआउट व्हायचं होतं. मला 7च्या आत माझं डिनरही संपवायचं असतं आणि 1 तास केलं बस झालं. आणि बऱ्याचशा वस्तू घ्यायच्या होत्या विजेता सुपर मार्केटमधून आणि घेतल्या आणि आता निघाली मी घरी जायला. बर्फ.
हाय गाईस, मम्मीला कळत नव्हतं काय बनवायचं, मी फ्रस्ट्रेट होऊन मग स्वतःच बनवतो.
बघू आता याला काही जमतं का. फर्स्ट टाइम बनवतोय. हे बर्फ टाकलाय पनीरमध्ये.
अशीच आमची नोकझोक चालू असते. आणि इथे प्रतीक बनवतोय पनीर शोरमा. जे रेडीमेड लच्छा पराठा येतो ना, तो पराठा गरम करून घेतला, त्याच्यावरती आधी बटर स्प्रेड केलं आणि त्यानंतर 2 डिफरंट डिफरंट टाईपचे मेयोनीज स्प्रेड केले थोड्या थोड्या क्वांटिटीमध्ये घेऊन. मी त्याला सारखं विचारत होते काय खाणार काय खाणार, तो बोला राहू दे मीच बनवतो. म्हटलं ठीक आहे बनव, मुलांना पण करता आलं पाहिजे ना. आणि हे शिजलेले मटार त्याने असे क्रश करून घेतले, त्यांना मॅश करून घेतले आणि त्याच्यावरती हे पनीर टाकलं. पनीरला रोस्ट करतानाच त्याच्यामध्ये त्याने मिक्स हर्ब्स, ऑरिगॅनो, त्याच्यानंतर मीठ आणि ब्लॅक पेपर टाकलं होतं. तर छान असं पनीर रोस्ट केलेलं ठेवलं मध्ये मटरवर आणि चीज स्प्रेड करून मस्तपैकी त्याने हा पनीर शोरमा बनवला. तर कशा वाटल्या आजच्या दोन्ही रेसिपी, प्रतीकच्या पनीर शोरम्याची रेसिपी म्हणा किंवा माझी रेड चटणी, तर ते तुम्ही कमेंट करून सांगायचं आहे. आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा प्लीज आणि अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा.
खा खा, खाऊन सांगितच बाईट घ्यावं.
छानच असेल. एक्सपेक्टेशन पेक्षा जास्त चांगलं.